आत्ता तुझ्या मनात काय आहे एक शेवटचा सीन दणक्यात दिल्यानंतर?
आज सकाळी ताजा ताजा सीन हातात आला. 18 पानी सीन होता, त्यातली जवळपास 14-15 पानं मला बोलायचं होतं आणि मी रडायला लागले. मी म्हटलं, कारण शेवटचा दिवस हे संपवायचं प्रेशर होतं आणि म्हटलं की मला हे जमेल असं मला वाटलं नाही, पण आज तर करायलाच पाहिजे होतं, कारण आज हे सगळं संपणार होतं. पुन्हा हे अरुंधती करायचा चान्सच मिळाला नसता. सगळ्यांनी सांभाळून घेतलं, तो सीन झाला आणि दणक्यात झाला, मजा आली. आता तो तिथे संपला, शेवटचा शॉट होता. मी तिन्ही मुलांना पुन्हा एकदा जवळ घेते, चिमणी पाखरं, आणि बापरे ती मोमेंट तर मी कधीच नाही विसरू शकत. संमिश्र भावना आहेत. आपण जे सुरू केलं ते कुठेतरी पूर्णत्वाला नेल्याचं समाधान नाहीये. एक लँडमार्क सिरियलचा आपण एक भाग होतो, जे चिरकाल लक्षात राहील अशा सिरियलचा आपण एक भाग होतो, याचं समाधान आहे. आणि पुढे आता काय याची उत्सुकता पण आहे.
नक्कीच ती उत्सुकता आम्हा सगळ्यांना देखील आहे.
<laughs>
मिलिंद सर तुमच्याकडे येईन, कारण जेवढा ताकदीचा सीन madhurani ताईने दिला आहे तेवढाच ताकदीचा सीन आत्ता तुम्ही शेवटचा देऊन आला आहात. काय एकंदरीत आतापर्यंत अनिरुद्धचा राग आणि त्याच्या सगळ्या बाकी सगळ्या त्याच्या ज्या भावना आहेत त्या आतापर्यंत कॅमेऱ्यावर बऱ्याच वेळेला पाहिल्या आहेत. तुम्ही स्वतः काय फील केलं जेव्हा आज शेवटचा सीन अनिरुद्ध म्हणून दिला?
अनिरुद्ध? कोण अनिरुद्ध?
<laughs>
करेक्ट आहे सर.
करेक्ट आहे.
Milind sir, you right.
Aniruddha मी नव्हतोच कधी.
बर.
अनिरुद्ध तुम्ही आता बघितलं, आत्ताच गेली नमिता, ती अनिरुद्ध होती, ती अनिरुद्ध जगत होती.
<laughs>
त्या अनिरुद्धमधले जे जितके शेड्स होते ते नमितानी कुठून शोधून काढले मला माहिती नाही. आज एक सर्कल कंप्लीट झालं आणि खूप इंटरेस्टिंगली ही सिरियल आहे ना, ही इपिक किंवा ही एक लँडमार्क सिरियल का आहे, कारण ना खूपशा गोष्टी पहिल्यांदा घडल्या टेलिव्हिजनवर या सिरियलच्या माध्यमात. आणि आजचा जो सीन केला ना तो आम्ही पहिला एपिसोड जो केला होता 5 वर्षापूर्वी, त्याचा एक कंप्लीट सर्कल होता. आणि खरंच ते सर्कल कंप्लीट करणं खूप कठीण असतं. या सिरियलमध्ये पहिल्या एपिसोडमध्ये अनिरुद्ध देशमुख अरुंधतीला इतका डॉमिनेट करतो की तो तिच्याशी बोलत, ती इतकी घाबरलेली दाखवली आहे की ती अनिरुद्ध जेव्हा बोलतो तेव्हा ती मागे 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 जाते आणि कधी तिचा पाय त्या उंबरठ्याच्या बाहेर जातो तिला कळत नाही आणि हा इतक्या रागात तो दार लावून घेतो आणि तो एक माज होता त्याचा. आता तो प्रवास करत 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 हिचा अरुंधतीचा एक प्रवास सुरू झाला आणि तो आज येऊन कंप्लीट झाला, जिथे तिच्याकडे तो कॉन्फिडन्स आला, एक स्त्री म्हणून तो कॉन्फिडन्स आला.
हं. येस.
आणि ही सिरियल प्रत्येक स्त्रीसाठी कुठेतरी इन्स्पायरिंग अशी सिरियल झालेली आहे. आणि नशिबाने ही सिरियल हॉटस्टारवर पण आहे, म्हणजे कालांतराने ते परत परत बघितले जातील, कारण ती आहे अवेलेबल.
येस. हं.
बऱ्याचशा पूर्वीच्या काळी असं व्हायचं नाही, एकदा ती गेली तर ती परत लोकांना बघायला नाही मिळायचं.
बरोबर. हं.
सो मी खूप नशिबान आहे की I was part of this wonderful team.
हं.
फारच ग्रेट टीम आहे, युनिक ॲक्टर्स आहेत इथे आणि त्या ॲक्टर्सबरोबर मला या 5 वर्षात खूप शिकायला मिळालं. ही नवीन जनरेशन जी ॲक्टर्स आहेत त्यांच्याकडे भन्नाट एनर्जी आहे, भन्नाट टॅलेंट आहे. कुठून शिकून आलेत मला माहिती नाही, कुठल्या स्कूलमधून शिकून आले मला माहिती नाही.
आप्पा तुमच्याबद्दल बोलतायत.
तुमच्याकडूनच मिळते एनर्जी.
आप्पा तुमच्याबद्दल बोलतायत.
आप्पा, कांचनाई हे यंग जनरेशनच आहे, हे काही
त्यांची सुरुवात आहे अजून, असं काय करू.
आणि इथं सुरुवात आहे खरंच. So I am grateful. Thank you so much.